हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Nutan's recipesमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत चण्याची डाळ आणि दुधीची भाजी. खूपच टेस्टी लागते, नक्की तुम्ही ट्राय करा. तर ना त्याच्यासाठी मी काय केलं आहे, एक कप मी चण्याची डाळ घेतली आहे. छोटा कप किंवा छोटी वाटी मी चण्याची डाळ घेतलेली आहे, ही बघा. आणि त्याला मी एक तास भिजत ठेवली होती. हे बघा, छान अशी भिजली गेलेली आहे. तर फ्रेंड्स, हा, हा मी दुधी घेतलेला आहे. दुधीला मी स्वच्छ धुतलेला आहे. हे आधी नखाने असं दाबून बघा, हे बघा, अलगद नख आतमध्ये जातं ना त्या दुधीची साल ही कोवळी आहे. आणि जर छोटा, जर तुम्ही छोटा दुधी घेतला, कोवळा दुधी घेतला तर साल तुम्ही ठेवली तरी पण चालेल. पण जर तुम्ही जाड दुधी असेल, त्याची साल जून असेल तर साल काढली तरी पण चालेल. पण मी साल काढत नाही आहे, कारण साल ह्या सालीमध्येच भरपूर विटॅमिन्स असतात, म्हणून मी साल काढत नाही आहे. मी आता अर्धा दुधी घेतलेला आहे. हे बघा, दुधी एकदम कोवळा आहे, जास्त हे बघा बी पण बी पण एकदम कोवळी आहे, जास्त जाड बी नाही आहे. तुम्हाला हव्या तशा बारीक जाड मोठ्या फोडी करू शकता. एकदम पण मी बारीक फोडी करत नाही आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने जसं तुम्ही दुधी चिरता तसं तुम्ही चिरू शकता. मी अर्धा दुधी चिरून घेतलेला आहे आणि हा अर्धा दुधी मी तसाच ठेवते आहे. तुम्हाला जर अख्खा दुधीचे करायचे असेल तर अख्ख्या दुधीचे पण करू शकता. म्हणजे तुमच्या घरी जेवढा दुधी लागतो ना, तुमच्या फॅमिली मेंबर्समध्ये किती क्वांटिटी लागते भाजीची, त्याप्रमाणे तुम्ही दुधी कट करा. आणि दुधीबरोबर तुम्ही बटाटा पण घेऊ शकता. म्हणजे बटाटा, दुधी आणि चण्याची डाळ त्याची पण भाजी, मिक्स भाजी खूप छान लागते. आता दुधी काळा पडू नये म्हणून आपण थोडंसं पाणी ओतून ठेवायचं आहे. आता हे बाजूला ठेवूया आणि आता आपण गॅसकडे जाऊया. आता दुधी चण्याच्या डाळीची भाजी करण्यासाठी मी कुकरमध्ये हे दोन चमचे मी तेल घेतलेलं आहे. हे बघा, तुम्ही तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. जिरं ॲड करायचं आहे आपल्याला, हिंग आपण ॲड करूया. जिरं चांगलं फुटलं ना आपल्याला कांदा ॲड करायचा आहे. दोन कांदा मी बारीक चिरून घेतला. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आपल्याला.
कांदा ना हलका गुलाबी झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट. तुम्हाला जर मिरची नसेल तर ॲड करायची हिरवी मिरची, तर काय करा, नुसतं आलं लसणाची पेस्ट ॲड करा. छान परतून घ्यायचं आहे. जो आपण आलं लसूण मिरची ॲड केली ना त्याचा कच्चा वास निघून जायला पाहिजे. आता मी ह्याच्यामध्ये ॲड करते आहे दोन मोठे टोमॅटो, त्याला मी चॉप करून ॲड करते आहे. स्वादाप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे. एक मिनिट झाकून टोमॅटो शिजवून घेऊया. एक मिनिटाने झाकण काढलेलं आहे. हळद पावडर ॲड केलेली आहे. धना जिरा आपण ॲड करूया. लाल तिखट आपल्याला ॲड करायचं आहे. तुम्ही किती तिखट खाता त्याप्रमाणे लाल तिखट ॲड करा आतमध्ये. मसाला आपण छान परतून घ्यायचा आहे. मसाला चांगला आपण मिनिटभर परतून घ्यायचा, म्हणजे मसाला पण जो कच्चा असेल ना तर कच्चा असेल त्याचा वास निघून जाईल आणि भाजीला त्याची टेस्ट खूप छान येईल. मसाला परतलेला आहे व्यवस्थित. आता जो आपण चण्याची डाळ भिजवली आहे ती आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. हे दुधी पण आपण ह्याच्यामध्ये ॲड करून टाकूया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सर्व मसाला आहे तो चण्याची डाळ आणि दुधीला आपण मिक्स करून घ्यायचा ना, म्हणजे सगळा मसाला दुधी आणि चण्याच्या डाळीला कोट व्हायला पाहिजे. हे बघा छान मिक्स झालेला आहे. आता चॉपरमध्ये आपण टोमॅटो चॉप केला होता ना, त्याच्यामध्ये मी थोडं चार चमचे पाणी ॲड केलेलं आहे, ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. कसुरी मेथी आपण असं हाताने क्रश करून याच्यामध्ये ॲड करूया. तर चहाचा कप असतो ना, एक कप, ते तेवढंच मी पाणी ॲड केलेलं आहे, कारण नंतर दुधीचं पण पाणी सुटतं, म्हणून आपण फक्त चण्याची डाळ आहे ना तेवढं शिजण्यापुरतं पाणी ॲड करायचं आहे. आता झाकण लावूया. शिटी लावायची आहे आणि मीडियम गॅसवरती तीन शिट्ट्या आपल्याला करायच्या आहेत. लक्षात ठेवा, फास्ट गॅसवरती शिट्ट्या नाही करायच्या आहेत, आपल्याला मीडियम गॅसवरती तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. तीन शिट्ट्या होऊन गेल्या, कुकर पण थंड झालेला आहे.
हे बघा, भाजी छान शिजली आहे. चण्याची डाळ पण हे बघा मस्त शिजली आहे आपली. हे बघा, छान चण्याची डाळ पण शिजलेली आहे. आता ना मी फक्त परत गॅस सुरू करते आहे. मी परत गॅस सुरू केलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये गरम मसाला ॲड करायचा आहे. तुमच्याकडे जर गरम मसाला नसेल तर तुम्ही भाजी सब्जी मसाला असेल तर सब्जी मसाला पण ॲड करू शकता. किचन किंग मसाला असेल तर ते पण तुम्ही ॲड करू शकता. खूप छान टेस्ट लागते. वरून आपण जर गरम मसाला ॲड केला ना भाजीमध्ये तर गरम मसाल्याचा टेस्ट पण खूप छान लागतो. आणि मी हा एक चमचा गूळ पावडर ॲड केलेली आहे. गुजराती स्टाईल सब्जी आहे ना, तर गुळाचा वापर थोडासा करायचा, छान लागते. तुम्ही एकदा ही भाजी नक्की करून बघा. थोडीशी तर थोडासाच गूळ ॲड करायचा आहे, पण ऑप्शनल आहे. तुम्हाला जर नसेल आवडत तर स्किप केलं तरी पण चालेल. पण या दुधीच्या चण्याच्या भाजीमध्ये ना थोडासा गूळ ॲड केला ना तर खूप छान टेस्ट लागते. नक्की ट्राय करा ही भाजी. वरून थोडीशी कोथिंबीर ॲड करते आहे आणि मी गॅस बंद करते आहे. छान अशी मिक्स करून घेऊया. ही रस्स्यावाली भाजी तुम्ही गरमागरम चपाती भाकरी बरोबर खाऊ शकता, भाताबरोबर पण खूप छान लागेल. पण जर तुम्हाला आणखी ह्याच्यामध्ये ग्रेव्ही असे हवी असेल ना तर थोडंसं गरम पाणी ॲड करून तुम्ही भाजी थोडीशी व्यवस्थित शिजवून घ्या. नाहीतर तुम्ही काय करा, आपण जेव्हा भाजी शिजवताना एक कप चहाचा पाणी ॲड केलं होतं ना, तर तुम्ही थोडंसं जास्त पाणी ॲड केलं तर मग तुम्हाला छान अशी आणखी ग्रेव्ही मिळेल भाताबरोबर खायला. पण ही भाजी आम्हाला चपातीबरोबर खायची आहे ना, म्हणून एवढी भाजी ग्रेव्ही बरोबर आहे. आता आपण सर्व करूया. तर फ्रेंड्स, हे बघा छान मस्त गरमागरम अशी आपली चण्याची डाळ आणि दुधीची भाजी तयार झालेली आहे. सुगंध तर खूपच छान येतो आहे, सुगंधानेच खायची इच्छा झाली आहे. भाजी खूप छान लागते, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली ना तर प्लीज सुद्धा रेसिपीजला लाईक करा, शेअर करू शकता तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, रिलेटिव्समध्ये. आणि प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना बेल आयकन नक्की प्रेस करा, त्याच्याने मी जी पण काय छान छान सुंदर सुंदर हेल्दी रेसिपी अपलोड करेन आपल्या चॅनलवरती त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि फ्री आहे. आणि खायच्या आधी ना तुम्ही याच्यावरती लिंबाचा रस, अर्धा लिंबाचा रस पण पिळू शकता, खूप भारी टेस्ट लागतो. ही टिप्स नक्की ट्राय करा. चला फ्रेंड्स, आता आपण पुन्हा भेटूया अशा छान छान सुंदर सुंदर आणि हेल्दी रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.